श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. ओम गण गणपतये नमः. गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर या दिवशी आपली 2024ची गणपती स्थापना, गणेश चतुर्थी, गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्या दिवसापासून आपल्या गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर आपल्या घरामध्ये जी गणपती स्थापना करणार आहेत किंवा काय पूजा करावी, बरेचसे प्रश्न आपल्या डोक्यात खेळत असतील, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती होणार आहे. गणपती स्थापनेचा मुहूर्त कोणता आहे ते तुम्हाला समजेल. गणपती स्थापना जी असते कोणत्या शुभ मुहूर्तात करावी, तसंच गणपतीची मूर्ती कधी आणावी, 10 दिवस गणपती असणार तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा असताना आपण सेवा कोणत्या कराव्या, कोणते मंत्रस्तोत्र म्हणावे, नियम कोणते पाळावे, पूर्ण बघा. आणि गणपती स्थापना जी असते शास्त्रोक्त पद्धतीने कशा प्रकारे करावी, आपण घरच्या घरी करू शकतो, हा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही सगळ्यांनीच बघा, तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळून जाईल. तर आजच्या आपण विषयाला सुरुवात करूया. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणेश स्थापना म्हणजेच गणेश चतुर्थी येत असते. यावर्षी 7 सप्टेंबर 2024 या दिवशी गणेश चतुर्थी आलेली आहे. त्या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजेच 7 सप्टेंबर या दिवशी शुभ कालावधी गणेश स्थापनेचा जो आहे 11 वाजेपासून तर 1 वाजून 45 मिनिट म्हणजेच 1:45 वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. ज्यांना कुणाला या शुभ मुहूर्तामध्ये पूजा करायला, स्थापना करायला जमणार नाही, वेळ नाही, अशा लोकांनी नंतर केले तरी चालेल. पूर्ण दिवसा आपण केव्हाही केली अगदी तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आता आपल्या घरात आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणत असतो, ती मूर्ती कशी असावी तो तुम्हाला प्रश्न असेल. तर आपल्या जे अथर्वशीर्ष आहे, अथर्वशीर्षामध्ये आपल्याला गणपती बाप्पांचं वर्णन दिलेलं आहे. एकदंतम चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम रददं वरद च हस्तब्रिभावं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पैः सुपूजितम. या प्रकारे एकदंतम म्हणजे एकदंत गणपती बाप्पांची सोंड जी असते ती डाव्या बाजूला असावी. आपण गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायला जाणार आहोत त्यावेळेस आपल्याला कोणत्या गोष्टी बघायच्या ते आवश्यक, म्हणजेच गणपती बाप्पांची सोंड जी आहे ती गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला असावी.
त्यांचे चार हात असावेत. एका हातामध्ये शंख, गदा, दुसरा हात आशीर्वाद देताना मोदक असावा हातात. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ शकतो. तसंच गणपती बाप्पांची मूर्ती जी असते ती सिंहासनावर बसलेली, आसनावर बसलेली, उंदीर जे वाहन आहे गणपती बाप्पांचं म्हणून उंदीरवर बसलेली मूर्ती देखील आपण घेऊ शकतो, त्याला काही अडथळा नाही. मात्र गणपती बाप्पांची मूर्ती ही मोरावर, वाघावर, हत्ती यांच्यावर बसलेली नसावी, हे तुम्हाला आवर्जून सांगेल. बाकी तुम्ही दुसऱ्या मूर्त्या ज्या असतात त्या घेऊ शकतात. हसमुख प्रसन्न अशी मूर्ती जी असेल ती मूर्ती आपण निवडायची आहे आणि अशा मूर्तीला आपण आणायचं आहे आपल्या घरी. तसंच तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पांची मूर्ती आपण जेव्हा घ्यायला जातो तेव्हा आपल्याला एक पाट किंवा ताम्हाण घेऊन जायचं आहे, वस्त्र एक कोरं वस्त्र घेऊन जायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पांची मूर्ती आपण जेव्हा पण घेत असतो तेव्हा कधीही भाव करू नका. जो भाव सांगत असतात दोन पैसे त्यांना आपली मदत म्हणून जाते. दानधर्म इकडे तिकडे करण्यापेक्षा जे मूर्तिकार मूर्ती घडवतात त्यामागे देखील भरपूर त्यांची मेहनत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, भाव कधीही करू नका. आणि आपण एवढे मोठे नाहीत की देवाचा आपण भाव करू शकू किंवा किंमत करू शकू, म्हणून कधीच त्या गोष्टी करू नका असं सांगेल. जो भाव असेल ते पैसे तुम्ही द्या. तर परत तुम्हाला सांगेल, नवं कोरं वस्त्र न्यायचं, तिथे पूजा करायची. आम्ही जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायला जातो हळदी कुंकू अगरबत्ती नेतो. टोपी जी असते, जो गणपती बाप्पांची मूर्ती हातात म्हणजे धरणार आहे त्यांच्या डोक्यात टोपी असावी, तिथे पूजा करावी. आणि तुम्हाला सांगेल ती पाटावर बसवून आणायची. जेव्हा पण आपण म्हणजे तिथून मूर्ती उचलणार तेव्हा मूर्तीचं तोंड आपल्याकडे करावं, पाट समोर करावी, मूर्ती झाकलेली असावी, तोंड झाकलेलं असावं मूर्तीचं. आणि मात्र आपण जेव्हा आपल्या घरात येतो, दरवाजामध्ये येतो तेव्हा आपण मूर्तीचं तोंड आपल्या दाराकडे करावं, तोंड जे असं झाकलेलं ते उघडवून घ्यावं, तोंड करायचं.
आणि आपल्या घराच्या दिशेने
आपल्या गणपती बाप्पांचं जे तोंड असतं पूर्वेला, पश्चिमेला आणि उत्तरेला चालेल. मात्र मूर्तीची स्थापना जेव्हा आपण घरात करत असतो तेव्हा दक्षिणेला तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यावी, ही चूक करू नका. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात गणपती बाप्पा आता विराजमान होतील. कोणाच्या घरात 1.5 दिवसाची, 5 दिवसाची, 7 दिवसाची, कोणाच्या घरात 10 दिवसाची. तर जेवढे पण दिवस गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान होणार आहेत तर सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती घ्यायची आहे. आवर्जून आपल्याला कुठल्या सेवा करायच्या ते बघा. आरती घ्यायची आहे, नैवेद्य दोघी वेळा आपण जे जेवण करणार आहोत ते जेवणाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे.
पूजा आपण आपल्या पद्धतीने सकाळ संध्याकाळ करायची आहे. आता आंघोळ तर आपण करू शकत नाही, तर अत्तराने आपण सुवासिक अत्तर असेल त्याने कापसाने आपण गणपती बाप्पांची मूर्ती पुसायची. रोज हळदी कुंकू गुलाल आपण वाहायचा आहे, आरती करायची आहे. या पद्धतीने आपल्या मनापासून आपण पूजा करायची आहे. पूजा करत असताना आवर्जून सांगेल, आसन घ्यायला विसरू नका. दररोज सगळे आपलं सहकुटुंब आरतीला उपस्थित राहील अशा प्रकारे आपण प्रयत्न करायचा आहे. ड्युटी असेल, काहीतरी अडचण असेल ती गोष्ट वेगळी, पण आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि आपण बाहेर गणपती बघत फिरत आहेत अशा गोष्टी करू नका. निदान आरती तरी आपण सगळे मिळून सहकुटुंब करू अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, जो आरती करेल त्याला आसन असणं खूप आवश्यक आहे. दररोज आपण पूजा करायच्या आधी स्वतःच्या कपाळाला महिला असतील तर त्यांनी हळदी कुंकू आणि पुरुष असतील त्यांनी गंध लावायला विसरू नका. नंतरच आपण गणपती बाप्पांची पूजा करा. तसंच गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान असताना सत्यनारायण पूजा जमली तर नक्कीच ब्राह्मणांकडून करा, नाहीच जमली तर आपण dindori pranit आपण मार्गात आहोत तर आपली जशी पौर्णिमेला सत्यनारायण करतो, एक दिवस शक्य झालं तर नक्कीच सत्यनारायण पूजा करा. श्रावणात आपण केले असतील तर काही हरकत नाही, पण करायला जमलंच नसेल तर गणपतीचा जो कालावधी चालणार आहे 10 दिवसाचा, या 10 दिवसांमध्ये एक दिवस सत्यनारायण पूजा नक्कीच आपल्या घरात करा. दान धर्म यथाशक्ती तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही करू शकता, तुमच्या मनानुसार करू शकतात. आता सेवा कुठल्या करायच्या, मंत्रस्तोत्र कोणते करायचे, तर या 10 दिवसांमध्ये गणपती अथर्वशीर्ष तुम्ही मनापासून एकदा तरी रोजच्या रोज पठण करा. ओम गण गणपते नमः हा आवडता मंत्र गणपती बाप्पांचा आहे, त्याचं जास्त नामस्मरण करायचं आहे. संकटनाशन स्तोत्र जे आहे ते पठण करा. ऋणनाशक स्तोत्र जे आहे ते पठण करा. ऋणनाशक मंत्र जो आहे तो पठण करा. नाही जमलं ऋणनाशक मंत्र जो आहे तो आपल्या चॅनलवरती मी टाकलेला आहे, तो तुम्ही मोबाईलला लावून देऊ शकतात. सुतक असेल तुमच्या घरात, आता सुतक पडलं, गणपती बाप्पांची मूर्ती आणायची की नाही आणायची? जर तुम्हाला सुतक पडलं असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती आणू नका. एक वर्ष खंड पडला तरी चालेल, काही हरकत नाही. पण जर गणपती बाप्पा विराजमान आहेत आपल्या घरात आणि नंतर सुतक पडलं तर काय करावं, तर पुढची पूजा जी असते ती कुणाकडून तरी आपण करून घ्या असं मी सांगेल. शेजारी असतील त्यांच्याकडून नैवेद्य आरती वगैरे करून घ्या. आमच्याकडे त्याच दिवशी समजा करायला कुणी नसेलच तर तुम्ही विसर्जन देखील करू शकतात. षडोपचार आपण पूजा करायची, दुसऱ्याकडून करून घ्यायची, नैवेद्य दाखवायचा आणि मूर्तीही विसर्जन करायची. तसंच गणपती बाप्पा विराजमान असताना आपल्या घरात भांडण होणार नाही, कटकट होणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्या घरात कुणी पाहुणे आल्यानंतर आपण जशी शांतता पाळत असतो त्या प्रकारे 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरात आपल्याला बघत असतात, आपण कसे वागतो, कसे जगतो आणि त्यांना पण कंटाळा येणार नाही असं आपण वागू नका. एकदम व्यवस्थित त्यांच्यासमोर आनंदी खेळत राहायचं आहे. आणि जी सेवा असेल थोडी का असणार ती त्यांच्या चरणी अर्पण करायचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं स्वागत करायचं आहे. जे नियम तुम्हाला सांगितले ते पाळायचा नक्कीच प्रयत्न करा. आणि बाप्पांची मूर्ती जी आपण आणणार आहोत ती एका माणसाकडून धरली जाईल. घरात जो गणपती बसवतो आपण तर एका माणसाकडून धरली जाईल, म्हणजे 1 फूट 1.5 फूट एवढीच आणा, जास्त मोठी गणपती बाप्पांची मूर्ती आणू नका असं परत एकदा सांगेल. शेवटी तुमची इच्छा, तुमच्या परीने तुम्हाला जी आवडेल ती मूर्ती तुम्ही आणू शकतात. फक्त एवढं सांगेल, जास्त मोठी मूर्ती घरात स्थापित करत नाहीत, ती सार्वजनिक असते, म्हणून छोटीशी मूर्ती आपण स्थापना करू शकतात घरात. हे काही नियम असतात ते आपल्याला पाळायचे आहेत. गणपती बाप्पांची जी सेवा आहे थोडी असो जास्ती असो मनापासून करायचा प्रयत्न करा. 10 दिवस हसत खेळत आपल्या घरी पाहुणे आलेत गणपती बाप्पा असं समजून आपण सेवा करायची आहे. एका वर्षात एक वेळाच आपल्याला सेवा करायला हा कालावधी असतो, म्हणून सगळ्यांनी मनापासून सेवा करा असं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.